हा मसाला आहे, हे जायफळ आणि हे विलायची पावडर बनवणार मिक्सरमधून काढून आणि हे अद्रकचं वाळवले त्याची soont बनवणार, घरीच वाळवले हे soont बनवण्यासाठी. तर ह्या मसाला राहील आणि हे गूळ, हे शेंगदाणे भाजले, हे तीळ भाजले, हे चणे, काळे चणे गावरानी म्हणतो त्याचे फुटाणे, हे पण भाजलेले आहे. तर याचे पावडर फॉर्ममध्ये बनवणार, हे पावडर बनवणार याचं ह्या मिक्सरमधून काढून आणि नंतर ह्याच मिक्सरमधून याला मिक्स करणार. हे पण बारीक करत होईल याच्यात. तर हे लाडू असे गोल गोल लाडू बनणार. हे लाडू पौष्टिक आहे. आता हे ह्या मिक्सरमधून हे पावडर बनवलेलं आहे. हे तीळ, हे फुटाणे आणि हे शेंगदाणे, याच्यातच मसाला पावडर बनवला. आता हे गूळ आहे. आता हे गूळ ह्या तिन्ही ह्याच्यात मिक्स करण्यासाठी परत याला ह्या मिक्सर पॉटमध्ये टाकून असं छोटे छोटे तुकडे करून आता याला मिक्सरला लावणार.
आता हे ह्या मिक्सरमधून हे सगळं गूळ मिक्स केलं. गुळाला पहिले गोट्यांनी फोडलं खलबत्त्यात आणि नंतर याच्यामध्ये पावडर टाकून गूळ मिक्स केला. पण हे थोडंसं खडबड खडबड आहे, म्हणजे थोडे काही तुकडे गुळाचे फुटायचे आहे, म्हणून डबल याच्यामध्ये मिक्स करते, डबल मिक्सरला लावते एकदा आणखी. हे सगळंच एकदा आणखी. हे आता एकदा फिरवते. आता हे छान मऊ झालेलं आहे, खूप सॉफ्ट झालेलं आहे. सगळ्या गुळाच्या ज्या गुटल्या आहेत त्या फुटलेल्या आहे, पावडर झालेल्या आहे. कारण का माझ्या मिक्सरला तेवढी कॅपॅसिटी नाही आहे पूर्ण एकदाच मी पेस्ट बनवण्याची, पावडर बनवण्याची. तर मी एकच असं थोडं एक नंबरवरच फिरवते, त्याच्यामुळे मी हे डबल परत म्हणजे एकदा राहिलेले सगळे तुकडे बारीक होऊन जाण्यासाठी. तर आता हे छान होणार. एकदा हे फिरवून घेते आणि हे राहिलं बस. हे जर लाडू असे बनले नाही, आता हे बनून राहिले, हे बघा एवढे लाडू झाले, फुटत नाही आहे बघा. तर आणखी मिक्सरमधून अशा मिक्सरमधून परत काढायचे. हे बघा,
आपण हे दिसून राहिलं तुला.